कोर्टाच्या जजमेंटमध्ये असं लिहिलेलं आहे की करकरेच्या शरीरात ज्या गोळ्या सापडल्यात त्या इस्माईल किंवा कसाबच्या बंदुकीतून आलेल्या नाहीत. याच्यापेक्षा काय पुरावा पाहिजे तुम्हाला? मग मग प्रश्न असा आला की गोळ्या कोण, मग हे कुणी कोर्टापुढे आणून द्यायचं होतं काम? हे तर काम निकमचं होतं ना. नंतर प्रश्न असा आला की मग कुणी मारलं? कारण त्यांना खांद्याच्या खाली मारलेलं आहे आणि पोलीसचे पिस्तूलने मारलेले. ते कुठून आलं हे शोधायला पाहिजे. याच्यावर आम्ही अर्ज केले कोर्टात, असं नाही आम्ही शांत बसलो नाही. पण काय देशच अशा ठीक अशा याच्यात पोचलेलं आहे की खऱ्याचं काय होतच चालतच. त्यामुळं करकरेंना इस्माईल आणि कसाबने कुठल्याही परिस्थितीत मारले सिद्धच होऊ शकत नाही. विषय संपला.
दादा, काय वाटतं का एकूणच?
मोठ्या मोठ्या केसेस जेव्हा आय बीच्या तारवर चालवल्या जातात त्या त्याच्यात सरकारी वकिलाला डिक्टेट केलं जातं. आम्ही कधी असा डिक्टेशन घेतलं नाही, मिरवण्याचा प्रयत्न केला नाही. आमच्या तर डिफेन्सच्याच केस होतं सगळ्या. प्रश्न तो नाही, तर ते करताना मग पोलीस ऑफिसर त्यांचं घोडं दामटण्यासाठी जे काही करून घेतं सरकारी वकिलाकडून ते केलं की मग तो वकील चांगला असतो. आणि ते सगळं आय बी मी नेहमी म्हणतोय बा आजही म्हणतो मी, आय बी आहे ना, I B R S एसची शाखा आहे. इकडं खून होतो, मुसलमानाच्या वस्तीत बॉम्बस्फोट होतो, हिंदू बॉम्बस्फोट करतायत आणि मुसलमानाचे नाव घेऊन आर बी आय बी पोलिसांना सांगतात. त्यामुळे हे जे सगळं आहे षडयंत्र तुम्हाला कोण छापू देणार, कोण दाखवू देणार? कोणी दाखवू देणार नाही.
नाही निकम
म्हणजे ते भाजपचं काम करत होते, वकिली करत असताना सुद्धा भाज हे बघा, कोपर्डीमध्ये तर कोपर्डीमध्ये तर मी पहिल्यांदा जाऊन त्या फॅमिलीला मदत केली होती. कोपर्डीमध्ये दहा हजार रुपये दिले, म्हणलं आता लोक खूप येतील, गर्दी होईल, तुम्हाला दररोजचं कमवायला पण. त्या कोपर्डीच्या बद्दल फडणवीस जाऊन स्टेटमेंट करतात की आरोपींना फाशी शिक्षा झाली पाहिजे आणि त्यासाठी मी निकम नेमणार आहे. म्हणजे काय? आणि कोण ठरवणार फाशी शिक्षा झाली पाहिजे? अजून निकाल, इन्व्हेस्टिगेशन व्हायचं, तपास व्हायचा आहे, कोर्ट चालायचं आहे. त्यामुळे हे जे सगळं चाललं होतं हे फारच विचित्र चाललं होतं. मी मी सत्तेत सत्तेत कुठेही नसणार आहे.
सर, निकम यांची चौकशीसाठी आपण काही
राहुल गांधीच्या माझ्या वन टू वन मिटिंगमध्ये मी त्यांना सांगितलं की मला एट मी आता एटी थ्रीमध्ये एंटर करतो आहे, मला तुझ्याकडून किंवा काँग्रेस पक्षाकडून काही अपेक्षा नाही.
नाही, पण या या सगळ्या प्रकरणाची चौकशी तुम्ही करणार का?
पण हां, तर म्हणून म्हणून जे आम्ही सांगू आणि कोणी ऐकलं तर करतील. कारण तसं पाहिलं तर मोदी शाह हे सत्तेवर येण्यापूर्वी जेलमध्ये पाहिजे होते, परंतु काँग्रेसमध्ये जे आर एस एसचे लोक होते त्यांनी मोदीला वाचवलं.
ते अजूनही वाचतील नाही असं कोण सांगतायत. आणि आमचा नेहमीचा म्हणजे आमचं ध्येय आहे की आर एस एस मुक्त भारत, चुकीचा असो काही असो, आमची आर एस एसचा आम्ही पूर्ण अभ्यास केलेला आहे. आर एस एस म्हणतं आम्ही देशाचे मालक आहोत, तुम्ही सगळे या देशात दोन वेळच्या जेवणाचे अधिकारी आहात. ही ज्यांची धारणा, त्यांना आम्ही विरोध नाही करायचा तर कोणाला विरोध करायचा? सगळे सगळ्यांचीच फसवणूक झाली, कोर्टाची झाली, सगळ्यांची झाली.